मित्रांनो, भारतातील थोर समाजसेवक महात्मा फुले हे तर होतेच, त्याचबरोबर त्यांचे लेखन साहित्यसुद्धा विपुल प्रमाणात होते. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की त्यांची लेखन संपदा ही कशा प्रकारची होती, त्यांनी कोणत्या कोणत्या प्रकारचे साहित्य हे लिहिलेले आहे आणि कोणते साहित्य त्यांचे प्रकाशितसुद्धा झालेले आहे आणि त्याचा परिणाम हा कशा प्रकारचा होता. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सार्वजनिक सत्यधर्म हा सत्यशोधक समाजाचा प्रमाण ग्रंथ मानला जातो. या समाजाचे मुखपत्र म्हणून दीनबंधू हे साप्ताहिक चालविले जाई. तुकारामांच्या अभंगांचा त्यांचा गाढा अभ्यास होता. अभंगांच्या धर्तीवर त्यांनी अनेक अखंड रचले. त्यांना सामाजिक विषमतेचे जागतिक भान होते. आपला गुलामगिरी ग्रंथ अमेरिकेतील कृष्णवर्णीयांना त्यांनी समर्पित केला. अस्पृश्यांची कैफियत हा महात्मा फुलेंचा अप्रकाशित ग्रंथ आहे. सार्वजनिक सत्यधर्म हा त्यांचा ग्रंथ त्यांच्या मृत्यूनंतर इसवी सन 1891मध्ये प्रकाशित झाला. सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक हा फुले यांचा शेवटचा ग्रंथ होय. तत्वज्ञ म्हणून त्यांचे थोरपण या ग्रंथातून आपल्या लक्षात येईल. सत्यमेव जयते हे बीजसूत्र घेऊन सत्कारलेला हा ग्रंथ सत्यावर आधारलेल्या नव्या सर्वसमावेशक धर्माच्या तत्वज्ञानाची मांडणी करणारा ग्रंथ आहे. प्रस्थापित हिंदू धर्मातील सनातनी ब्राह्मण्यवाद्या तत्वज्ञानाने निर्माण केलेल्या शोषण व्यवस्थेची बहुजन समाजसमूह पूर्णतः नागवला गेला होता. त्याला नवा जीवन मार्ग दाखवण्यासाठीच 24 सप्टेंबर 1873 रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि त्या सत्यशोधक समाजासाठी आचारधर्म सांगण्याच्या आवश्यकतेतून सार्वजनिक सत्यधर्म पुस्तकाची निर्मिती झाली. डॉक्टर नागनाथ कोतापल्ले म्हणतात, सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक म्हणजे सत्यशोधकांचा आचारधर्मच होय, परंतु हा आचारधर्म कर्मकांडाच्या पातळीवरील नाही, तर एकूण मानवाला सुखाकडे नेणारा, विचारशक्तीला प्राधान्य देणारा, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूल्यांना केंद्रवर्ती स्थान देणारा असा आहे. पारलौकिक विश्व फुले यांना मान्यच नाही, तेव्हा त्याच लौकिक जीवनाच्या सुखाचा शोध घेणारा असा हा सत्यधर्म आहे. त्यामुळेच माणसाच्या सुखाचे चिंतन प्रकट करणारा हा ग्रंथ मौलिक आहे. राणा चव्हाण यांनी सार संग्राहक या पुस्तकात सार्वजनिक सत्यधर्म या पुस्तकाचे सार एकत्र केलेले आहे. पहिल्या प्रकरणात सार दिले असून दुसऱ्या प्रकरणात फुले यांचे धर्मपर विचार दिलेले आहेत. एकेश्वर फुले, एकेश्वर समाजवाद, महात्मा फुले व ब्राह्मण धर्म या प्रकरणातून हे सर्व सार समजते. महात्मा फुले यांचं समग्र लेखन आणि साहित्य हे समाजाला दिशादर्शक आणि प्रेरणादायी असंच आहे. लोकशाही राज्यव्यवस्थेत वर्तमानपत्र ही लोकशाहीचे आधारस्तंभ मानले जातात. तत्कालीन स्थितीमध्ये हे वर्तमानपत्र लिहिणारे वर्तमानपत्रांचा अधिकार हा उच्चवर्णीय समाजाच्या प्रश्नांना वाचा फोडणारा होता. त्यामुळे या काळात महात्मा फुले यांनी तत्कालीन पत्रकारितेवर टीका केली. त्याचप्रमाणे पत्रकारिता कशी असावी याविषयीचा मापदंड देखील त्यांनी घालून दिला. एक मूलगामी विचारवंत म्हणून महात्मा फुले यांनी मोठी ग्रंथसंपदा निर्माण केली. त्याचबरोबर बहुजन समाजाच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी त्या काळामध्ये वृत्तपत्र लिखाण देखील त्यांनी केले. क्रांतिकारी व सुधारणावादी लेखक या नात्याने महात्मा फुले यांनी समग्र वाङ्मय लिहिले आणि त्यांच्या शेतकऱ्यांचा असूड, गुलामगिरी या ग्रंथातून सामाजिक स्थिती व त्यातून बाहेर पडण्यासाठीचा मार्ग याचे समग्र चित्रण महात्मा फुले यांनी केले. त्यांच्या लिखाणात तत्कालीन निद्रिस्त उपेक्षित समाजाला जागृत करून त्या समाजामध्ये शोषणाविरुद्ध बंड करण्याची ताकद निर्माण करण्याची क्षमता होती. यामुळेच महात्मा फुले यांचे लिखाण हे निर्विवाद क्रांतिकारी आहे. ज्योतिराव फुले यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन लोकांनी त्यांना मुंबईतील सभेत 1888मध्ये महात्मा ही उपाधी दिली. त्यामुळे ज्योतिराव फुले हे महात्मा फुले या नावाने ओळखले जाऊ लागले. त्यांनी अनेक पुस्तके लिहिली, त्यापैकी काही पुस्तके आपण पाहूया. मित्रांनो, महात्मा फुले हे चौफेर प्रकारचे साहित्य प्रकार हे हाताळत होते हे आपल्याला आता दिसून येईलच. तृतीय रत्न नावाचे नाटक त्यांनी लिहिले. छत्रपती शिवाजी राजे भोसले यांचा पोवाडा लिहिला. त्यानंतर विद्या खात्यातील ब्राह्मण पंतोजी हा सुद्धा पोवाडा लिहिला. ब्राह्मणांचे कसब नावाचं पुस्तक लिहिलं. गुलामगिरी नावाचं सुद्धा पुस्तक लिहिलं. सत्यशोधक समाजाची तिसऱ्या वार्षिक समारंभाची हकीकत नावाचा अहवालसुद्धा लिहिला. पुणे सत्यशोधक समाजाचा रिपोर्ट नावाचा अहवालसुद्धा लिहिला. पुणे सत्यशोधक समाजाचा निबंध व वक्तृत्व समारंभ नावाचा एक निबंधसुद्धा लिहिला. त्यानंतर दुष्काळ विषयक पत्रकसुद्धा काढले होते. हंटर शिक्षण आयोगापुढे सादर केलेले निवेदनसुद्धा त्यांनी लिहिले होते. शेतकऱ्यांचा असूड नावाचं सुप्रसिद्ध पुस्तकसुद्धा लिहिलं. महात्मा फुले यांचे मलबारींच्या दोन टिपणांविषयीचे मत नावाचा निबंधसुद्धा लिहिला. marathi ग्रंथागार सभेस पत्र नावाचा पत्रसंग्रहसुद्धा त्यांचा आहे. त्यानंतर सत्सार अंक 1 नावाचं पुस्तक, त्याचप्रमाणे सत्सार अंक 2 नावाचं पुस्तकसुद्धा लिहिलं. इशारा नावाचं पुस्तकसुद्धा लिहिलेलं आहे. ग्राम जोशांसंबंधी जाहीर खबर नावाचं जाहीर प्रकटनसुद्धा त्यांनी लिहिलं आहे. मामा परमानंद यास पत्र नावाचं पत्रसुद्धा आहे. सत्यशोधक समाजोक्त मंगलाष्टकासह सर्व पूजाविधी नावाचं पुस्तकसुद्धा लिहिलं आहे. अखंडादी काव्यरचना नावाचं काव्यरचना हा प्रकारसुद्धा त्यांनी हाताळला आहे. महात्मा फुले यांचे उईलपत्र हे एक मृत्यूपत्र म्हणून सुद्धा लिहिलं आहे आणि सार्वजनिक सत्यधर्म पुस्तकसुद्धा लिहिलं आहे. मित्रांनो, यांचा हा जो कालावधी आहे, तो कालावधी कोणता आहे तर पहा, सुरुवातीला त्यांनी इसवी सन 1855 पासून इसवी सन 1891 या कालावधीमध्ये हे सर्व लिखाण कार्य केलेलं आहे. मित्रांनो, महात्मा फुले यांची ग्रंथसंपदा, साहित्य संपदा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. इतर सुद्धा व्हिडिओ पहा आणि मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.